हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी पापलेट फ्राय आणि पापलेटचं कालवण बनवणार आहे, अगदी झटपट असं संडे स्पेशल. तर इथे मी पापलेट घेतलेले आहेत, एकदम ताजे ताजे असे पापलेट आहेत, बघू शकता. आणि छान असे साफ करून घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता इथे मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्याचा रस आहे ना आपण काढून घेऊयात. त्याच्यावरती मीठ टाकूयात, हळद टाकूयात आणि छान असं ह्याला आपण सगळीकडून लिंबू, मीठ, हळद चोळून असं लावून घेऊयात. आता इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, हळद, धना पावडर, जिरा पावडर, घरी बनवलेली चटणी, गरम मसाला, मीठ. आपण अगोदरही पापलेटला मीठ लावलेलं आहे, त्याच्यामुळे नंतर व्यवस्थित असं लक्ष हे करून मीठ टाका. छान असं मिक्स करूयात. आणि जो मसाला आहे ना आपण आता बनवलेला तो सगळ्या पापलेटला आहे ना व्यवस्थित असं आहे ना चोळून चोळून असं लावायचा. आणि ज्या अशा आपण चीर मारून घेतलेली आहे ना तिथे व्यवस्थित असा हा मसाला आहे ना भरून घ्यायचा छान असा दोन्ही साईडून. बघू शकता ह्या पद्धतीने दाखवलेला आहे, अगदी व्यवस्थित दाखवलेला आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. छान असा मसाला आपला लावलेला आहे. आपण आता हे ना अर्धा पाऊण तास आहे ना मुरण्यासाठी ठेवूयात. तिथे मी कालवण बनवण्यासाठी ना 2 पापलेट घेतलेले आहेत आणि एका पापलेटचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. आपण आहे ना लिंबाचा रस टाकूयात, आलं लसूण पेस्ट टाकूयात, थोडीशी हळद, मीठ आणि हेही आपण छान असं आपल्या मच्छीला लावून घेऊयात. छान असं हेही मुरण्यासाठी ठेवूयात. आता आपल्याला कालवण बनवायचं आहे, त्याच्यासाठी ते मी मसाला करायला घेतलेला आहे. इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, ओला नारळ होता ते खोबरं घेतलेलं आहे, कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण, मिरची, कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. हे छान असं आपण मिक्सरला वाटून घेऊयात. इथे मी कांदा भाजलेलीच कढई घेतलेली आहे. कढई छान गरम झालेली आहे, त्याच्यामध्ये आपण 2 ते 2.5 पळी ना तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते वाटण टाकून घेऊयात. आणि छान असं आपण हे एक सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे सगळं वाटण आपलं छान भाजतं. आणि मच्छीचं कालवण बनवताना ना शक्यतो आपला ओला नारळच वापरायचा, छान अशी आपली मच्छी कढी होते. इथे आता मी एक दुसरा तवा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे.
एका साईडला मसाला आपला भाजायला ठेवलेला आहे. आता जे आपण हळद मीठ लावून ठेवलेलं मच्छीला ते आपण ह्याच्यामध्ये ना थोडंसं फ्राय करून घेणार आहे. जास्त फ्राय करायचं नाही, अगदी अर्ध कच्चं असं फ्राय करून घ्यायचं. हे आपल्याला मच्छीचं कालवण बनवायचं आहे, त्याच्यासाठी मी हे फ्राय करणार आहे. खूप छान लागतं असं फ्राय करून. तुम्ही न फ्राय करताही टाकू शकता, पण ह्या पद्धतीने नक्की करून बघा, एक वेगळी टेस्ट येते. पाहू शकता छान असं आपलं हे फ्राय झालेलं आहे. आता मसालाही इकडे आपला भाजत आलेला आहे. आता त्याच्यासाठी मी ते सुके मसाले घेतलेत, धना पावडर घेतली आहे, गरम मसाला, हळद, चटणी आणि लाल मिरची पावडर घेतलेली आहे. तर इथे मसाला आपला भाजतोय. आता याच्यामध्ये आपण आता हे सुके मसाले टाकून घेऊयात. छान असं आपण हे 1-2 मिनिट भाजून घेऊयात. आणि याच्यामध्ये आता आपण पाणी टाकणार आहे. पाणी गरम करूनच टाकायचं, थंड पाणी नाही वापरायचं. आणि तुम्हाला किती मच्छीचं कालवण पाहिजे आहे, रस्सा हवा आहे, त्या हिशोबात तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकूयात आणि छान अशी एक उकळी काढून घेऊयात. छान उकळी आलेली आहे. गॅस मीडियम ठेवूयात. आपण जे मच्छी फ्राय करून घेतलेली आहे ते आपण आता ह्या रश्श्यामध्ये सोडून घेऊयात. आणि अगदी हलक्या हाताने मच्छी सोडली ना आपल्या रश्श्यामध्ये की अगदी हलक्या हाताने हलवून घ्यायचं. जास्त जोरात हे करायचं नाही, नाहीतर आपले सगळे काटे एका साईडला होऊन जातील. आणि मीडियम गॅसवरती एक 5 मिनिट आहे ना छान अशी आपली मच्छी शिजवून घ्यायची. बघू शकता झणझणीत असं अगदी सोप्या पद्धतीमध्ये कालवण तयार आहे. इथे आपलं पापलेट हे छान असं मुरलेले आहेत. इथे आता मी तांदळाचं पीठ घेते, त्याच्यामध्ये हळद टाकूयात, मीठ टाकूयात, चटणी टाकूयात, छान असं मिक्स करूयात. आणि छान असा वरचा आपला कोटिंगचा जो कलर आहे ना तो छान येण्यासाठी थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करूयात.
छान असं मिक्स झालेलं आहे, बघू शकता. आता आपले जे पापलेट आपण मसाला लावून ठेवलेला होता ना, ते आता ह्याच्यामध्ये आपण कोटिंग करून घेऊया. व्यवस्थित असं दोन्ही साईडून आपण छान असं आपलं हे लावून घेऊयात. आणि एक्स्ट्राचं जे पीठ आहे ते असं झटकून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, सगळे पापलेट आपले व्यवस्थित असे कोटिंग करून घेतलेलं आहे. तर इथे एक पॅन घेतलेला आहे. पॅन छान गरम झाला की त्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. बघू शकता, एक पळी तेल टाकलेलं आहे. जास्त तेलही नाही आपण वापरत, तरीही एकदम कुरकुरीत असे आपले पापलेट फ्राय होणार आहेत. लसूण टाकायचा. लसूण 2 मिनिट असा छान असा भाजू द्यायचा आणि त्याच्यामध्ये आपण पापलेट ठेवून घेऊयात. लसणामुळे ना छान अशी चव येते एक वेगळी आणि लसूण तो खायलाही छान लागतो. गॅस मीडियम ठेवायचा आणि अलटी पलटी करून दोन्ही साईडून अगदी खरपूस कुरकुरीत होईपर्यंत आपण पापलेट आहेत ना फ्राय करून घ्यायचे. पाहू शकता कलरही खूप सुंदर आलेला आहे, खूप सुंदर दिसतंय आणि टेस्टही छान होते. पाहू शकता खूप सुंदर असं आपलं पापलेट फ्राय झालेले आहेत. आता जो राहिलेला एक पापलेट आहे तोही मी ह्या पद्धतीनेच तळून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेलं आहे आणि तुम्हाला इथे तांदळाच्या ऐवजी तुम्ही रवाही वापरू शकता. आपलं कालवणही बघू शकता, छान असं आपलं पापलेटचं कालवण हे झालेलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर तयार आहे आपलं पापलेट फ्राय, पापलेटचं कालवण. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.